नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या YouTube चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 7 मार्च 2024ला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अकोला बाजार समिती जात पिवळा, आवक 4279 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4355 आणि सर्वसाधारण दर 4270 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 6673 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4250 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा, आवक 1355 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4350 आणि सर्वसाधारण दर 4325 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रीड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 3805, जास्तीत जास्त दर 3805 आणि सर्वसाधारण दर 3805 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 345 क्विंटल, कमीत कमी दर 4100, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4280 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा, आवक 301 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4325 आणि सर्वसाधारण दर 4165 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा, आवक 1800 क्विंटल, कमीत कमी दर 4150, जास्तीत जास्त दर 4340 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये प्रति क्विंटल. सांगली बाजार समिती जात लोकल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4800 आणि सर्वसाधारण दर 4700 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 4005, जास्तीत जास्त दर 4410 आणि सर्वसाधारण दर 4207 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 7 मार्च 2024ला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 6673 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 4279 क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक 3500 क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक 1948 क्विंटल आणि वाशिम बाजार समिती आवक 1800 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा जर विचार केला तर दिनांक 6 मार्च 2024ला एकूण आवक होती 35,473 क्विंटल आणि आज दिनांक 7 मार्च 2024ला एकूण आवक आहे 26,437 क्विंटल. म्हणजे जर आपण इथे बघितलं तर 9,036 क्विंटल आवक आपल्याला कमी आलेली कालच्यापेक्षा पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 6 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4670 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 7 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 4700 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे 30 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.